ओम नमो भगवते वासुदेवाय. अध्याय 16वा, परिक्षिताचा दिग्विजय व धर्मपृथ्वी संवाद. सूत म्हणती शौनकाशी, पांडवांच्या महाप्रयाणानंतर श्रेष्ठ ब्राह्मणाच्या उपदेशानुसार भगवंताचा परमभक्त राजा परीक्षित थोर पृथ्वीचे पालन करू लागला. जन्मप्रसंगी ज्योतिषांनी त्यांच्याविषयी जे ठेवले सांगूनी ते सर्वश्रेष्ठ गुण बाळगूनी होते राजा परीक्षित. परीक्षित राजाने केला विवाह उत्तरा कन्या इरावतीसह. जन्मे जयादी चार पुत्रासह वाढला संसार त्यांचा. कृपाचार्यांना आचार्य नेमून गंगा तटाकी अश्वमेध यज्ञ तीन ब्राह्मणांना पुष्कळ दक्षिणा देऊन संपन्न केले. त्या यज्ञात देवतांनी प्रत्यक्ष प्रगट होऊनी आपापला भागग्रहण करूनी सांगता केली यज्ञाची. राजा परीक्षित दिग्विजयास निघाले तेव्हा शूद्रकलीस राजाच्या वेशात पाहिले. सोबतच्या गाय बैलास कलीने लाथांनी मारले. शासन केले कलीस परीक्षिताने. शौनक विचारती सुतास, दिग्विजय समयी परीक्षितानी गायीला मारणाऱ्या शूद्र कलियुगास पाहुनी कलियुगाला केवळ शासन करूनी का सोडले त्यासी? भगवान श्रीकृष्णाशी किंवा श्रीकृष्णाच्या भक्तांशी जर संबंध असेल या घटनेशी तरच सांगा मजला, अन्यथा सर्व व्यर्थ. जे मोक्षाची इच्छा करीती परंतु अल्पायुष्याने मृत्यूने ग्रस्त असती, यमास शांती कर्मात त्यांच्यास्तव नियुक्त करीती भगवान श्रीकृष्ण. जोपर्यंत यमराज या कर्मात नियुक्त तोपर्यंत कोणाचाही मृत्यू होऊ न शकत. यास्तव महर्षीने बोलाविले यमास, त्याने लोक भगवत कथांचे रसपान करतील. कमी आयुष्य व अल्प समजूत अभागी माणसांच्या अशा अवस्थेत दिवस व्यर्थ कामात व रात्र निद्रेत ऐसे आयुष्य निरर्थक जाई वाया. सूत मुनी वंदनीय आहेतच. त्यांच्याच माध्यमातून श्रीमद्भागवत माऊलीचा कृपाप्रसाद आपल्या सर्वांना मिळतो आहे. परंतु शौनकादी ऋषीही तेवढेच वंदनीय आहेत. श्रीकृष्णावर अनन्य भक्ती असणारे शौनकादी ऋषी स्पष्टपणे सांगतात, आम्हाला तेवढ्याच घटना विस्तारात सांगा जिथे श्रीकृष्णाचे लीलावर्णन केलेले आहे.
असे श्रोते मिळाल्यावर वक्त्याचाही उत्साह द्विगुणित होतो. माऊलीही म्हणतातच, या लागी सुमनू आणि शुद्धमती, जो अनिंदकू अनन्यगती, पैगा गौप्यही परी तया प्रती, चावळी जे सुखे. सात्विक बुद्धीचा, शुद्ध मनाचा, निंदा न करणारा एकनिष्ठ भक्त असेल तर त्याला आपली गौप्य गोष्टही सुखानं सांगावी. द्विगुणित उत्साहाने सूतमुनी शौनकादी ऋषींना उत्तर देतात. सैन्याने सुरक्षित परीक्षिताच्या राज्यात कुरुजांगल देशात कलियुगाने प्रवेश केला त्यात कळली वार्ता राजास. त्वरित युद्धवीर परीक्षित धनुष्य घेऊन हातात आरूढ होई सिंहध्वजरथ श्यामवर्णाचे घोडे जुंपुनी. दिग्विजयासाठी परीक्षित पायदळ घोडे हत्ती रथ ऐसी चतुरंग सेना सोबत घेऊन नगरा बाहेर पडे. भारत उत्तर कुरु किंपुरुष भद्राश्व केतुमाल इत्यादी सर्व देश जिंकले करून तिथे प्रवेश भेटी स्वीकारी तेथील राजाकडून. त्या सर्व देशात परीक्षितानी पूर्वजांची यशोगाथा घेतली ऐकून त्या यशोगानामधूनी भगवान श्रीकृष्णाचा महिमा प्रगटे. अश्वत्थाम्याच्या ब्रह्मास्त्रापासून कैसे रक्षण केले श्रीकृष्णांनी पांडव श्रीकृष्ण भक्तीची कहाणी ऐकावयास मिळाली परीक्षिताला. अजूनी पुष्कळ गोष्टी श्रीकृष्णाच्या कानी पडल्या त्यावेळी परीक्षिताच्या कशा कशा संबंधी होत्या त्या सांगतो थोडक्यात तुम्हास मी. श्रीकृष्णाने पांडवांचे सारथ्य केले, त्यांचे सभासद झाले, तसेच त्यांचे दूतही झाले, सेवाही केली मित्रत्वाने. रात्री वीरासन घालून शस्त्र हाती धरती, पांडव शिबिरावर पहारा देती, मागे मागे जाऊन स्तुती व प्रणाम करीती पांडवासी. श्रीकृष्णाचा ऐसा प्रभाव पांडवाविषयी निरतिशय प्रेमभाव म्हणून घेती पांडव चरणाचा ठाव संपूर्ण जग. श्रीकृष्णाविषयी हे ऐकून श्रीकृष्ण चरित्र जे अत्यंत महान श्रीकृष्ण चरण कमली भक्ती दृढ होऊन परीक्षित धन्य होई. जे हे श्रीकृष्ण चरित्र ऐकविती त्यांच्यावर परीक्षित प्रसन्न होती अन त्यांना बहुमोल वस्तू भेट देती प्रेमाश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी.
ऐसे दिवसा मागून दिवस जात, परीक्षित दिग्विजयाच्या होते प्रवासात. राजाच्या शिबिराजवळच्या घडलेल्या घटनेत काय झाले सांगतो मी. श्रीकृष्ण निजधामास गेले असता कलियुगात कैसी धर्मपृथ्वीची अवस्था ही त्यांच्या भेटीची रूपकात्मक कथा सांगतो मी. कलियुगातील धर्मपृथ्वीची रूपकात्मक कथा आपण पुढील भागात ऐकूया.
हरि ओम तत्सत.